कैसा अनमोल समय था, सेवा में श्रद्धा समाई। प्रियवर की आज है विदाई, मेरे प्रियवर की आज है विदाई। अपनी मेहनत व लगन से दी है विभाग को ऊंचाई। प्रियवर की आज है विदाई, मेरे प्रियवर की आज है विदाई। बीते वर्षों की यादें लेकर, स्नेही जनों को निज स्नेह देकर, कर्मस्थली को है तप से संवारा, कर्मस्थली को है तप से संवारा। विद्या का मंदिर हो या हो घर द्वारा, ममतामयी छवि सबके हृदय में तुमने बसाई। प्रियवर की आज है विदाई।
आजच्या या ओकेजनवर मी पप्पांना काही सांगू इच्छिते. पप्पा, आता तुम्ही रिटायर होणार आहात एक अशा जॉबवरून जो जॉब तुम्ही वयाच्या 37 वर्ष एकदम प्रामाणिकपणे आणि चिकाटीने केला. ह्याचमुळे तुम्ही आम्हाला चांगली लाईफ दिली, सर्व गरजा पूर्ण केल्या, नेहमी आमच्या चेहऱ्यावरती हसू ठेवलं आणि आता तुम्ही या जॉबला full and final good bye बोलणार आहात. पण तुमचं जो पॅशनेट, फ्रेंडली, धाडसी स्वभावामुळे तुम्ही जे लोक बांधले आहेत, तुम्ही जे लोक टाय केले आहेत स्वतःसोबत, ते नेहमी असेच जुळून राहतील. तसं कमाल आहात तुम्ही पप्पा. ना ऊन पाहिला ना पावसाळा, ना सर्दी ना गरमी, नेहमी तुम्ही चिकाटीने, पॅशनेटली हा जॉब करत राहिला, just not to support our family but to always be there for you people.
आणि ह्या कारणामुळे तुम्ही ह्या समाजात एक असं एक्झाम्पल सेट केलं की नोकरी ही पैसे कमवायला नाही, तर समाज कल्याणमध्ये काहीतरी योगदान द्यायला करायला हवं. मला आजही आठवतं, जेव्हा मी बोरसे काकांच्या घरी थांबून तुम्ही घरी यायची वाट पाहत राहायची आणि जसं तुम्ही आला, मी अर्धी शूज घालून, एका खांद्यावरती अर्धी बॅग लटकून आणि दुसऱ्या हातात स्कूलचा युनिफॉर्म पकडून घरी पळायची. पण आज कळतंय किती इम्पॉर्टंट असतं एका वडिलांची रोज नोकरी करणं. And as it is one of the reason तुम्ही नेहमी आमच्या चेहऱ्यावरती हसू ठेवलं. And trust me, it is not because of the money, पैशांमुळे नाही, पण ह्या जॉबनी जो तुम्हाला एक्सपिरियन्स दिला, जे तुम्हाला लेसन शिकवले, ज्यामुळे तुम्ही एक बेटर पर्सन बनू शकलात. And I will be really grateful. माझं खूप भाग्य असेल की तुमच्या या स्वभावाचा 5% जरी माझ्यात उतरला, I will be really grateful to this universe. तुम्ही अनेक वेळा तुमच्या सर्व ज्या गरजी आहेत, तुमचे स्वमत बाजूला ठेवून नेहमी आमच्यासाठी झटत राहिला. तुमचा जो काही थकवा असेल, हताशपणा असेल, चेहऱ्यावरती न दाखवता तुम्ही आमच्यासाठी चेहऱ्यावरती स्माईल ठेवली. तुम्ही आम्हाला अन्नाचे महत्त्व समजवले, हेल्थ कॉन्शियस बनायला शिकवले आणि कॉन्फिडेंटली आणि धाडसी आणि पॅशनेटली गोष्टी कशा मिळवाव्या हे शिकवलं. तुम्ही आजपर्यंत मला आणि माझ्या दादाला खूप पाठिंबा दिला आहात. तुम्हीही नाही, आईनेही खूप पाठिंबा दिला आहे. फॉर our every achievement, माझ्या आणि माझ्या दादाच्या प्रत्येक अचिव्हमेंट पुढे जेव्हाही काही होईल, तुम्ही दोघांनी इतक्या जोराने टाळ्या वाजवल्या की मग आम्हाला बाकीच्या कोणाकडे लक्षच नाही गेलं. अँड you know, लोक बोलतात की अरे, तुम्ही तर सोन्याचा चम्मच घेऊन जन्माला आला आहात. आहा, it is not golden spoon, it is की आम्ही सोन्यासारख्या माणसांच्या पोटी जन्माला आलो आहेत. And I will be really grateful to God, to universe and to my parents for everything they have done for us. ह्या सगळ्यात एक मोमेंट काढून मी तुम्हाला माझ्या आणि माझ्या दादाकडून thank you बोलेल तुम्हाला आणि आईला, जे तुम्ही आजपर्यंत आमच्यासाठी इतके झटत आले आणि तुम्ही आम्हाला शिकवून दिलं की लाईफमध्ये कधीही न घाबरता, न थांबता सर्व आव्हानांना सामोरे जायला हवं. सर्व जे प्रॉब्लेम्स येतील त्यांना न घाबरता आपण सामोरे जायला हवं. आणि आजच्या ह्या ओकेजनवरती मी I will be always grateful for you, always thankful for you for what you have you done for me in your life, and I'll try my best to reciprocate it. I'll try my best to give you the life which you have gave me.
All those year मी तुम्हाला, तुम्ही जी मला लाईफ दिली, मी त्याहूनही चांगलं आयुष्य तुम्हाला देण्याचा खूप प्रयत्न करेल. आणि ह्याच सर्व विशेसनी मी माझे दोन शब्द संपवते. Thank you and enjoy your retirement.